आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन वो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग चोवीसमध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. गर्भपात गर्भपाताचे प्रसंग अनेकदा पत्रिकेमध्ये आहेत काय? गर्भपात होईल का? गर्भपाताची शक्यता आहे का? हे कुंडलीच्या माध्यमातून सांगता येऊ शकतं. प्रेमात फसगत होईल का? आंतरजातीय प्रांतीय विवाह होईल का की होणार नाही? रजिस्ट्रेशन उदाहरण म्हणजे विवाहाचं रजिस्ट्रेशन हे वेळ काळ हे कुंडलीच्या माध्यमातून आपण ठरवू शकतो. वैवाहिक सौख्य चांगले आहे किंवा नाही? वैवाहिक सौख्य, पतीपत्नीमध्ये मतभेद राहतील का? भांडण होईल का? विवाह विच्छेद होईल का? इत्यादी. विवाह विच्छेद कायदेशीररित्या विवाह विच्छेद होईल का? विवाह सौख्य बिघडते, भांडण ते विच्छेद इथपर्यंत टोकाला जाते, हे कुंडलीमधून समजू शकते. कुंडली याविषयी मार्गदर्शन देऊ शकते. विवाह विच्छेद होईल का की होणार नाही? महादशा व विवाह विच्छेदाचा काळ कुंडलीच्या माध्यमातून आपण समजून आपल्याला समजू शकतो किंवा आपण त्यातून समजावून घेऊ शकतो. कोणत्या महादशेमध्ये वादविवाद होतील? घटस्फोट कायदेशीररित्या होईल का की होणार नाही? कायदेशीर घटस्फोट होईल का? बेकायदेशीर घटस्फोट होईल का? कोर्ट केस, अपयश, अपील, कोर्ट निकाल व दशाकाळ कोर्ट केस, अपयश, अपील, कोर्ट निकाल व दशाकाळ याची माहितीसुद्धा पत्रिकेच्या माध्यमातून समजू शकते. बोलणी, घटस्फोट केस इत्यादी, विवाह आणि घटस्फोट, वैगुण्य, विच्छेद, न पटणे, असाध्य रोग, अपघात, मृत्यू याचीही माहिती कुंडलीमध्ये समजू शकते. घटस्फोट न होता दुरावा राहील का? विवाह विच्छेद नाही किंवा द्वितीय विवाहाचा योगच नाही. खर्च मिळेल का? पोटगी मिळेल का घटस्फोट घेतल्यानंतर की मिळणार नाही? मुलाचा ताबा म्हणजे जी संतती झालेली असती त्या संततीचा ताबा मिळेल का की ताबा मिळणार नाही हे आपल्याला कुंडली सांगू शकते. भाग चोवीसमध्ये एवढीच माहिती. धन्यवाद, thank you, आभारी आहोत. पुढचा भाग पंचवीस घेऊन लवकरात लवकर आपल्यासमोर येतो.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical Adhunik True Astrology चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.